समोर व्यक्त केल्या. खरं तर दोघंही पती पत्नी सरवदे सर आणि सरवदे मॅडम यांनी शिक्षणाचा वसा हाती घेतला. कुटुंबाकडं जरी दुर्लक्ष झालं असलं तरी हे विद्यार्थीच त्यांचं कुटुंब म्हणून त्यांनी सांभाळलेलं आहे आणि त्या पद्धतीने विद्यार्थी घडवण्याचं, हजारो विद्यार्थी घडवण्याचं कार्य त्यांनी या ठिकाणी केलंय. कार्यक्रमाच्या अगदी महत्त्वाच्या टप्प्यावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय सरवदे सर यांचं या ठिकाणी या सत्कारास उत्तर या ठिकाणी ते देतील. हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमचा, हा सन्मान होतो आहे तुमच्यातील आदर्श शिक्षकाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा, हा सन्मान होतो आहे तुमच्या निरपेक्ष दातृत्वाचा, हा सन्मान होतो आहे एका असामान्य व्यक्तिमत्वाचा, हा सन्मान होतो आहे एका असामान्य व्यक्तिमत्वाचा. आदरणीय जगन्नाथ सरवदे सर आज सेवापूर्ती कृतज्ञता सोहळ्याला या ठिकाणी त्या सत्काराला उत्तर देतील. मी त्यांना विनंती करतो की आपण आमच्या सत्कारास या ठिकाणी उत्तर द्यावं. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.